आशा सेविकेच्या कामाचा संपूर्ण अनुभव असून करोना काळामध्ये गावकऱ्यांना सेवा दिल्यानंतर आज या ठिकाणी निघालेल्या आशा सेविकेच्या जागेवर माझ्याऐवजी ग्रामपंचायत सदस्याने स्वतःच्या सुनीला घेतल्यामुळे कवठळ येथील अरुणा कळमकार या महिलेने पंचायत समिती अधिकारी यांना निवेदन देऊन या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. या महिलेनं असं सांगितलेलं आहे की करोना काळामध्ये बिकट परिस्थिती असतानासुद्धा आम्ही आशा सेविका म्हणून काम केलं आणि जे काही सेवा माझ्याने देता येईल ते मी दिली. आणि असं असताना या गावामध्ये आता जी जागा निघालेली आहे अंगणवाडी सेविकेची, आशा सेविकेची, त्या आशा सेविकेच्या जागेसाठी सदर महिलेचा अर्ज हा रिजेक्ट करून दुसऱ्याच कोण्यातरी महिलेचा घेतल्यामुळे संतप्त झालेल्या या ताईंनी हा इथं अर्ज दिलेला आहे. ताई, मला हे सांगा की आपल्याला याबद्दल काय सांगता येईल?
मी याबद्दल हे सांगत आहे की आज 2 वर्ष झाले मी एक कोरोना काळामध्ये तर काम केलेच केले, पण आज 2 वर्ष झाले मी काम करत आहे. आशा सेविका नसूनसुद्धा मी करत आहे.
बरं.
आणि याच्या पुढे सुद्धा मी काम करणार आहे आणि रात्रंदिवस मी सेवा द्यायला तयार आहे. आणि जे समोरची व्यक्ती आहे ते या गावामध्ये राहत नसून आणि काम करत नसून ते एक मेंबर म्हणून मेंबरची सून आहे.
बरं. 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 आता जे समजा निवड झालेली आहे त्याच्यामध्ये त्यांची निवड झालेली आहे का त्या महिलेची?
नाही, महिलेची निवड नाही झाली.
हां, पण तिने अर्ज वगैरे केला आहे का?
हा, ते तिचा अर्ज पण आहे सर.
हां.
आणि सरपंच आणि सचिव यांच्या मतांनी, दोन्ही जणांच्या मतांनी ते त्यांची निवड करणार आहेत.
हां. हां. हो, अशी तुम्हाला शंका आहे की हे निश्चित झालेलं आहे?
असं निश्चित झालेलं आहे.
बरं. त्या गावामध्ये ज्या महिलेने अशा अनुषंगानं कुठलंही काम केलेलं नाही, पण सरपंच, सचिव आणि सदस्याची नातलग असल्यामुळे सदर महिलेचा त्या ठिकाणी समावेश केला जाईल अशी या ताईंना शंका आहे. त्यामुळे निश्चितच ही निवड गैरनिवड आहे असल्याचा आरोप सदर ताईचा आहे. यासाठी पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करावी आणि ताईंना न्याय द्यावा अशीच या ठिकाणी यांची मागणी आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangrampur.